Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. इन्स्टाग्रामवर शालेय विद्यार्थिनीच्या फोटोवर अश्लील लज्जास्पद लिखाण करणाऱ्या एकवीस वर्षीय तरुणाला केले गजाआड. इन्स्टाग्रामवर फेक I D बनवून अल्पवयीन शालेय विद्यार्थिनीचा फोटो व अश्लील मजकुराची स्टोरी व्हायरल केल्याची खळबळजनक घटना बारामती तालुक्यातून समोर आली आहे. मुलीची बदनामी करणाऱ्या त्या युवकाला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता गुन्ह्याची कबुली दिली असून माळेगाव पोलिसांनी युवकाला अटक केली आहे. पवन राजेंद्र क्षीरसागर, वय वर्ष एकवीस, राहणार ढाकाळे, तालुका बारामती, जिल्हा पुणे असं अटक करण्यात आलेल्या युवकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुलीच्या वडिलांनी स्वतःच्या इन्स्टाग्राम I डीवर कुटुंबियांचे फोटो शेअर केले होते. त्याच फोटोचा स्क्रीनशॉट काढून फोटोचा वापर करत पवन क्षीरसागरनं नवीन इंस्टाग्राम I D उघडून इयत्ता नववीत शिकणाऱ्या मुलीचे फोटो व त्यावर अश्लील लज्जास्पद लिखाण करून ते व्हायरल केले होते. अश्लील स्वरूपाचं मजकूर लिहून त्याची इन्स्टाग्रामवर स्टोरी ठेवल्याचा प्रकार संबंधित शालेय विद्यार्थिनीच्या कुटुंबियांच्या निदर्शनास आला. त्यानुसार विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनीच्या वडिलांनी माळेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन लोखंडे यांच्या सूचनेनुसार पोलीस नाईक संदीप सानप यांनी इंस्टाग्राम आणि फेसबुक हे समाज माध्यम चालवणाऱ्या मेटा प्लॅटफॉर्म या अमेरिकास्थित जागतिक कंपनीच्या कार्यालयाकडे संबंधित इंस्टाग्राम खात्याची माहिती मिळणेकामी पत्रव्यवहार केला होता. त्यानुसार त्यांच्या कार्यालयाकडून माहिती प्राप्त करून घेतली. माहितीच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीचा शोध घेण्यात पोलिसांना मोठं यश आलंय. त्यानुसार माळेगाव पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा नोंदवला होता. पुढील तपास पोलीस निरीक्षक वैशाली पाटील यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला होता. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून तपासी अधिकारी वैशाली पाटील यांनी तपास पथक तयार केले होते. आरोपीस बारामतीच्या न्यायालयात हजर केले असता गुन्ह्याचा पुढील चौकशीसाठी दिनांक एक एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान मुलींनी सावधानता बाळगण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.